हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे बघा, आपण लाल भोपळ्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी लाल भोपळ्याचे फोडे घेतलेले आहे. याला आम्ही डांगर भोपळा पण म्हणतो. तर याची आपण आता भाजी करणार आहोत. त्यासाठी बघा, आपण पहिले असे काप करून घेऊया. ह्या पद्धतीने काप केलं की त्याची अशी साल काढू शकतो आपण. हे बघा, मस्त अशी साल काढून घेतलेली आहे. साली सकट पण करू शकतो. मी साल काढून घेते. सर्व भोपळ्याची मी अशी साल आता काढून घेते. तर हे पहा, याचं वरचं असं काढून घ्यायचे आणि छान अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. खूप मोठ्या पण नाही करायच्या आणि खूप बारीक पण नाही करायच्या. तर पहा बघा, ह्या पद्धतीने मी आता अशा फोडे करून घेणार आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी लागते. आपल्या आरोग्यासाठी पण ही भाजी खूप चांगली असते. मी करते ना ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. तुम्हाला आवडत नसेल तर आवडेल बघा, एकदम छान अशी टेस्ट लागते. बाजारामध्ये मिळतो आपल्याला हा लाल भोपळा. याच्या पोपळघाऱ्या पण करतात, म्हणजे गोडपुऱ्या बनवतात आणि भाजी पण छान लागते. छान अशा आता ह्या फोडी करून आपल्याला झालेल्याच आहेत. आणि असं पातळ फोडी केलं ना तर पटकन शिजतात. आता बघा, झालेला आहे आपला चिरून आता हा भोपळा. त्यासाठी बघा, मी लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे, 6-7 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवूया आपण. तर हे पहा, कढई गरम झालेली आहे. 1 चमचा तेल घातलेलं आहे. ते हे आता गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालू, जिरं घालायचे, त्यात कढीपत्ता घालायचा, ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण नक्की घाला, खूप छान या भोपळ्याला आपला टेस्ट येते या लसूणनी. ठेचून घालायचा. हिरवी मिरची घालायची, 2 हिरव्या मिरच्या घातल्या पाहिजे. थोडासा असा लसूणचा कलर बदलू द्यायचा आहे.
थोडी हळद घालू, लाल तिखट घालू चवीनुसार. आता हा भोपळा घालून घेऊया आपण. आपला हिंग घालायचा राहिलेला, थोडा हिंग घालू. हिंग पण छान लागतो. व्यवस्थित सगळं मिक्स करूया. कलर हा किती छान असा दिसतोय. चवीला पण तेवढीच भारी लागतो ही भाजी. चवीनुसार मीठ घालू. छान असं तेलामध्ये आपण पहिलं परतून घेऊया भोपळा. थोडंसं कपभर पाणी घालूया. आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता झाकण काढून पाहूया. अजून शिजलेला नाहीये, तशी 50% शिजलाय. त्या स्टेपला आपण आता ओलं खोबरं घालायचं आहे, पण माझ्याकडे आता हे सुक्कं आहे म्हणून मी सुक्कं घालते आहे, ओलं नाही आहे. तर ओल्याने खूपच छान टेस्ट येते, तुम्ही नक्की घाला. कोथिंबीर घालू. एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटामध्ये आपली ही भाजी तयार होईल. हे बघा, 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण चेक करूया. हे पहा, छान अशी आपली आता ही भाजी झालेली आहे. मस्त असं भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पुरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी पण ही भाजीचा उपयोग होतो. बघा, शिजलंय का पाहूया. हे बघा, लगेच तुकडे पडतात. एकदम मऊसूद असं शिजलेला आहे आपला हा लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लाल भोपळ्याची भाजी आपली तयार.